मित्रांनो, पहिलंच बिल भेटलं आहे आणि बिल भेटल्या भेटलं ना एक छोटी चिंबोरी आहे. आता ती कोस टाकली एक का मेली समजत नाही. बघा, कोस टाकलेली आहे बघा, ही दिसत असेल मला. छोट्या चिंबोरीने आपली खरपी नवीन खेकडे आलेत आहे, टाकून गेले सर पण आहे. बघा नवीन खरपी चिंबोरीची नवी कोस. कोस तुम्हाला दाखवतो एकदा परत. हा जुना खेकडा दिसत असेल तुम्हाला, हा हा जुना खेकडा आहे, हा ना हा नवीन खेकडा आहे. वा, दिसते ना इथं बसलेला, ही पण मोठी साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टांडे तुमचं स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज खूप दिवसातून आलो आपण फलीवर, भालावर, म्हणजे बघा फली घेऊन आलो आहे, भालावरचे खेकडे. आणि आता थंडीच्या एंडिंगची जी माकली असते ना, मोठी मोठी दणकी दणकी माकली, ती बघायला भेटली तर भेटेल. तर थंडीमधले खेकडे भेटला तर भेटतो एखाद दोनक, बायचान्स कधी पण तीन पण भेटू शकते, कारण दोन वर्षा अगोदर आपल्याला मस्तपैकी लक बाय चान्स एकाच जागे तीन भेटलेले. तर आज बघायचं आहे तर किती भेटतात आणि काय भाल्यावर सीन गेल्यावरती तिकडे समजेल. माकली भेटली तर ते पण एक दोन भेटतील, ते पण सांगता येणार. तर चला बघूया आज आपला लक किती चांगला आहे, काय भेटतो आणि कसा भेटतो. मस्तपैकी सकाळचा वातावरण आहे, सकाळ सकाळ चाललो आहे आपण. आता सकाळचाच टाईम जास्त होत जाईल, दुपारचं बंद, सकाळचा चालू झाला का मग आपले खेकड्याचे व्हिडिओ जास्त येतील. तर जाऊया आपल्या अशा या चिखलाच्या भालामध्ये. मित्रांनो, पहिलंच बिल भेटलं आहे आणि बिल भेटल्या भेटलं ना एक छोटी चिंबोरी आहे. आता ती कोस टाकली एक का मेली समजत नाही.
बघा कोस टाकलेले आहे बघा, ही दिसत असेल मला. छोट्या चिंबोरीने आपली खरपी नवीन खेकडे आलेत, खरपी खेकड्यांनी कोस टाकलेले आहे. तर बघूया या बिलात भेटते की नाही तिची कोस टाकलेली नवीन चिंबोरी. इथपर्यंत नाही, अजून आतमध्ये नाही. एक तर याच्यामध्ये असेल किंवा आहे आहे टाकून गेले असेल, पण आहे. बघा नवीन खरपी चिंबोरीची नवी कोस. कोस तुम्हाला दाखवतो एकदा परत. हा जुना खेकडा दिसत असेल तुम्हाला, हा हा जुना खेकडा आहे आणि हा नवीन खेकडा आहे. हा भरलेला होता तेव्हा ज्याची साईज बदलायची होती तेव्हा त्याची साईज बघा अशी झाली, बघू शकता तुम्ही. हा तरी कमीत कमी पन्नास ग्रामचा असेल, हा दीडशे ग्रामचा असेल, एवढा फरक असतो. अजून ही नरम म्हणजे आताच आहे, अजून ती एकदम कडक व्हायला येईल ना, अजून थोडीशी तिची साईज फुलेल, थोडीशी साईज फुलेल. बघा ही साईज मस्तपैकी आहे. हिला आपण आता सोडून देऊ, कारण ही आपण घेतलीच ती खायला, पण जाऊ दे, सोडून देऊ हिला. मस्तपैकी बघा मोठी होईल खरपी चिंबोर आहे बघा. हिला आपण मस्त की सोडून देऊ. जा, तर जाऊया आपण पुढं जाऊ. अजून आपल्याला काय भेटते पुढं, असेच आपल्याला बिल भेटतील खरपीचे, आणि आपल्याला बिल किंवा मोठे खेकडे भेटतील, आणि भेटली तर माकली पण भेटेल. आता हे चिंबोरे तुम्हाला सांगणार भालावर सांगेल, हे चिंबोरे ना नवीन आलेत, छोटे छोटे पिल्लं आहेत ना नवीन आलेत, खूप प्रमाणात आलेत, पण हे लवकर बसत नाही, बसले तरी आपण घेऊ शकत नाही, कारण तुम्ही बघितली ना साईज एवढीची आहे. हे तुम्ही कमीत कमी पकडले ना वीस पंचवीस पकडले ना तरी जाम ते एक किलो होतील, एवढे पकडायला लागतील. पण हाच खेकडा मोठा झाला ना तर कमीत कमी दीड दोन किलो एक किलोच्या आसपास होतो. पण सध्या तर आपण हे पकडणार नाही, जेव्हा मोठे होतील, जेव्हा अडीचशे तीनशे ग्रामचे तेव्हा पकडू, सध्या जरा सोडू. कमीत कमी आता याला अजून एक एक दीड महिना जाईल मोठे व्हायला. पण बाकीचे नवीन पण येतील ते पकडू शकतो आपण, पण हे छोटे सोडून देऊ आपण. तर चला जाऊया आपल्या मागच्या साईडला भाल दिसतो ना तिकडे जायचं, तर चला जाऊया. तर मित्रांनो बघा त्याच टाईपमध्ये खेकडा आहे, पण छोटा वाटतोय, तरी पण आपण बसतोय की नाही बघायचं आहे. बसल्यावर समजा बघा बसलाय, तुम्हाला बोल बोल बसते की नाही. आता बघू किती साईज मोठी आहे समजेल. ही त्या चिंबोरीपेक्षा मोठी आहे बघा, मस्त आहे, बघू शकता. शिंगूर तोडला त्यांनी.
ही खायच्या पुरते आहे, अडीचशे ग्रामची आहे. हिचं आपण जेवायला घेऊ. शिंगरू तोडला नसताना सोडलाच आपण, शिंगरू त्याने तोडला, जाऊ दे घेतला. पहिला खरपी खेकडा आणि याचा दुसरा शिंगरू याला आहे. असे नाही हे खेकडे ना लवकर शिंगरा तोडतात, भीती प्र का भीती असल्याने त्यांना का शिंगरा लगेच तोडतात. मग शिंगरा मोडला का आपला भाव रेट कमी होतो. पहिलाच चिंबोरा भेटलाय, टाकूया बालदीत. एंट्रीलाच पहिले छोटा नरम खेकडा, त्याच्यानंतर मीडियमचा भेटला. अजून पुढं जाऊ, काय भेटेल तुम्हाला दाखवतो. अजून आपल्याला बहुतेक छोट्या चिंबोरीचा बिल भेटला आहे, दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये असेल, हा ताजा बिल आहे, याच्यामध्ये नक्कीच चिंबोरी असेल. लागले बघा, ही पण करपीच आहे. चावली ना माझा गेम करीन ती. छोटी आहे पण तिच्यामध्ये पावर तशी आहे. मला दाखवते दोन, आता ती येत नाही लवकर. बघा छोटी आहे, आता चावलीशी छोटी, तर हिला पण सोडून देऊ. खरपी आहे, सोडून देऊ मोठी व्हायला. असे असे आपल्याला खूप भेटेल आता बिला, पण थोडी खायापुरतं तरी भेटली पाहिजे. एकदम छोटे, ती तर पन्नास ग्रामपेक्षा कमी, एवढी छोटे. तर जाऊया आपण पुढं. आपल्याला एक तरी वाघ येईल तरी, म्हणजे खेकड्याच्या पायाचे मोठे निथ निशाण बघायला तरी भेटले पाहिजे. तेवढं लांब जायचं आहे, तीन चार किलोमीटर फलीवर तर भेटला पाहिजे. तर जाऊया पुढं, असंच शोधत शोधत छोटे मुले तुम्हाला दाखवीन. पण डायरेक्ट मोठा भेटला तर मोठा, नाही तर माकली. तर चला जाऊया. तर मित्रांनो हा तरी बरा वाटतं खेकडा, पण तो पण मला असं वाटतंय की छोटाच वाटतोय. तो पण गोल गोल फिरलाय. इथं बसलाय, दिसलं तुम्हाला? इथं बसलाय तो पण बघा, बिना शिंगराचा आहे, शिंगराच नाही त्याला. त्याच साईजचा आहे पण छोटा आहे. हे घेऊ आपण जेवायला बघा, मस्त साईज आहे, शिंगरा नाही म्हणून जेवायला घेतोय.
अजून इथंच वाघील आहे, तो छोटा दिसतोय, त्याला पण सोडून देऊ कारण खूप वाघील आहेत, खूप खेकडे तिथं. तर जाऊया पुढं आपण मोठ्या खेकड्याच्या शोधात. चिंबोरीचा मी इथं पण आपल्या एक चिंबोरीचा बिन मिळाला आहे, यात पण आहे बघा, पण एकदम छोटा आहे, दिसत पण आहे. बघा, ही सर्व नवीन पिढी आहे चिंबोऱ्याची, किंवा कुर्लीनी अंडी टाकली असेल आपल्याला एवढ्यात, म्हणून एवढे खेकडे आलेत. आता सीझन सुरुवात आला आहे म्हणून हे नवीन आहेत, त्याच्यानंतर मोठे भेटतील, ते पकडून तुम्हाला दाखवू. माकली तर आपल्याला भेटली नाही, तरी पण शोधतो थोडाफार आणि पुढं जाऊ, काय भेटते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, इथं पण आपल्याला भेटली ही मोठी ही दिसते, हे बघा मस्त साईजचे आहे, हिला घेऊ. बघा कडक आहे नाही पहिले बघायची आपल्याला. बघा मस्त साईजचे आहे, कडक पीस आहे, भरलेले आहे, घेऊ खायला पण. मित्र माकली ना या साईडला आल. तर मित्रांनो बघा अजून आपल्याला मिळाले एक चिंबोरी, तुम्हाला दाखवतोय. डायरेक्ट बसलेली आहे, डायरेक्ट म्हणजे आपण येतोय तर डायरेक्ट पायाचे निशाण दिसले, डायरेक्ट बसलेले मस्तपैकी. हा ही पण जेव्हा जेवायला जेवण्यासाठी घेणार आहेत आपण या चिंबोऱ्या. मस्त साईज आहे, साईज बघा मस्त आहे. चला आता हिला डायरेक्ट आपण बालदीमध्ये घेऊ. बघा मस्त साईज आहे, खरपी खरपी नवीन खरपी आपण बांधले नाही, डायरेक्ट घेतल्यात, कारण आपल्याला त्याला तोडून जेवायला घ्यायचेच आहेत आणि टाईम पण नाही तेवढा, पाणी पण भरत चाललं आहे. तर जाऊया. बघा इथं निशाण आहेत, निशाण करून आपल्याला इथं बसलेले आहे चिंबोरी. बघा मोठी साईज दिसते मला, एकदम मोठी नाही, जी आपली खरपी आहे ना त्याच टाईपमध्ये, किंवा नरम असेल असं वाटते मला, नरम पण असू शकते. समजेल अकराला का कडक आवाज आला ना दगडासारखा, दगडासारखा आवाज आला तसं का समजा कडक, आणि आवाजच कमी आला तर समजायचं नरम. नरम बोललो ना तुम्हाला, आवाज नरम आला का नरम.
नरम आहे, आपण हिला सोडून देऊ कारण बघा नरम आहे, एकदम नरम नाही, शिंगरा एकदम टाईट आहे. चावा घेतला ना का कडकच्या एवढी पावर असते का, कारण ही याची एवढी बॉडी नरम असते, एवढी बॉडी नरम आणि ही शिंगरामध्ये पावर असते. हात दिला ना तरी कडक चिंबोऱ्यासारखं फोडून टाकेल. बघा मस्त साईज आहे, तिला सोडून देऊ, कडक होऊ दे मस्त की मोठी साईज. Tata bye bye. तर चला हिला असंच सोडू आणि जाऊ आपल्या आपल्याला अकराला अकरा. आता आपण पुढे जाऊ, अजून भेटतात की नाही बघू. मस्त सर्वात चारशे ग्रामची साडेचारशे ग्रामची कुर्ला कुर्ला होता, सोडून दिलाय. पुढे जाऊ, कारण असंच आपल्याला शोधायचं आहे. आपल्याला जेव्हापुरती छोट्या छोट्या भेटल्या तरी चालतील, मोठी भेटली तरी चालेल, असं काही नाही का मोठी नको, मोठी पण चालेल. तिला इथं सोडून दिली, डायरेक्ट आपण जाऊ पुढं. एक चिंबोरा मोठा भेटला पाहिजे बस, कडक पीस. जाऊया पुढं, अशात नवीन येत. इथं पण काहीतरी पुढं दिसतंय, पक्षीचे निशाण आहेत का चिंबोरीचे, तर पुढं जाऊ समजेल. पक्षीचे वाटतात, पक्षीचेच आहेत दिसतात ना तुम्हाला असे असे लांबून आम्हाला निशाण दिसतात, असे लांबून निशाण दिसतात जे जोडपा किंवा चिखलाला फोडत फोडत आलेला चिंबोरा असतो ना, असे लांबून दिसतात. काहीतरी दिसतंय असेल काहीतरी, पण हे पक्ष्यांचे फ्लेमिंगो किंवा ते थंडीमध्ये येतात ना पक्षी, ते समुद्र कि किनाऱ्या जेव्हा आपण मच्छी पकडतो ना त्यात व्हाईटवाले बघा हे वरती उडतात ते. तर जाऊया पुढं, अजून काय भेटते दाखवते. तर मित्रांनो आपल्या बंदरापासून ते दुसऱ्या गावाच्या बंदरापर्यंत लास्ट टोकापर्यंत आलो आहे, तेवढेच आपल्याला चार पाच खेकडे भेटलेत. आता रिटर्न आपल्याला या साईडला जायचं आहे आणि या साईडला जाऊन जे आपण आता खालनी जे पाणी होतं ना त्या साईडने आलो. अजून पाणी सुकलेलं ना वरच्या बाजूने जातो, कारण वरतून आलेला पण खेकडा आपल्याला भेटू शकते मोठावाला. तर बघायचं आहे भेटते की नाही, आणि भेटल्यावर दाखवतो काय भेटते. तर तर चला हे आपल्या गावाच्या दिशेने जा मस्तपैकी. मस्त आपल्या तरी चार पाच भेटले आहेत जेवापुरती, बस झाले तेवढे. अजून भेटले तर घेऊ आणि डायरेक्ट जाऊ आणि तुम्हाला दाखवतोय अजून काय भेटतोय तो. तर चला एवढा तर चांगला आहे की आपल्या नवीन खेकडे आलेत सीझनमधले, लवकरच आले, नाही तर एप्रिलपर्यंत येतात, मार्च एप्रिल तर फेब्रुवारीच चालू आहे तेव्हाच हे नवीन खेकडे आलेत. तर होतील एप्रिलपर्यंत मोठे होतील एवढे एवढे, आणि बाकीचे नवीन येतील ते डायरेक्ट मोठे येतील. जशी आता थंडी लागलेली, थंडी लागायला सुरुवात लागली का ना हे मोठे खेकडे पळालतात, जिकडे गरमी भेटते त्यांना तिकडे पळतात आणि जे राहिलेले राहतात. आणि आता परत जेव्हा उन्हाळा येईल, आता उन्हाळा चालूच झाला आहे, उन्हाळा आला गरमी वाढली का अजून ते खेकडे वाढतील, मोठे पण वाढतील छोटे पण नवीन वाढतील. तर चला जाऊया पुढं.
मित्रांनो इथं पण आपल्याला नरम भेटलाय. आवाज कमी येतो म्हणजे नरम आहे. हा पण थोडा तीनशे ग्राम पर्यंत आहे. तुम्हाला दाखवते, तीनशेपर्यंत आहे. फिमेल आहे, फिमेल का फिमेल आहे. बॉडी बघा, बॉडी दबते पण शिंगडा नाही दबणार. तर हिला पण आपण सोडून देऊ. ही पण मस्त होती पण नरम आहे, हिला सोडून देऊ. जाऊया आता आपल्या पुढच्या कामाला. पुढं काय भेटते की नाही. एवढे आपण छोटे नरम सोडलेत, त्याच्याबद्दल एक तरी मोठा भेटू दे. तर जाऊया पुढं. तर बघा मित्रांनो, इथं पण बिल आहे आपल्याला लांबूनच दिसला आणि त्यात चिंबोरी पण आहे, ते पण लांबून समजलं. कारण जेव्हा आपण इकडे येतोच ना तर याच्यामध्ये पाणी हललं, यातून चिंबोरी पळाली. याच्यात नरम आहे, मला दिसत नसेल. जेव्हा आकडा टाकला ना, नरम सॉफ्ट खेकडा, हे का सॉफ्ट खेकडा, याच्यामध्ये सॉफ्ट खेकडा आहे आणि याच्यामध्ये पण त्याची कवटी आहे. हे बघा, ही साईज बघा किती छोटी आहे साईज बघितली. आणि हा चिंबोरा बघा, साईज बघा, याच्यामध्ये मला फरक दिसत असेल किती फरक आहे. तर याला पण आपण सोडून देऊ. हे बघा, हा नरम चिंबोरा सोडून देऊ, डायरेक्ट पुढे जाऊ. तर बघा इथं पण पायाचे निशाण चालत चालत इथं पण एक चिंबोरी आहे, ते पण मस्त आहे, भरलेलं आहे, मोठी साईजची आहे पण. का हिला आपण घेऊ. शिंगडू मोडला, एवढे भेटले पाहिजे तरी वाढेल तर ही साईज बघा, मस्त साईज आहे. आपण घेऊ. शिंगडू मोडायचा, लाल भरक असेल तुम्हाला घरी धुवून गेला दाखवतो.
तर बघा मित्रांनो, इथून चिंबोरी उठून गेले आणि इकडे गेले. आता बघू बसते का नाही. आपल्याला खाली भेटली, आता आपल्याला खाली दोन ते तीन भेटलेले आहेत, तर बघूया. नाही इथं बसले बघा, दुसरी चिंबोरी आहे इथं बसले, मोठी आहे, गावठी का समजत नाही, नाही खरपे फिमेल आहे का कुर्ली आहे, मोठे अशी साईज भेटली. याला बोलतात साईज मित्रांनो. अशी आपल्याला काट्यावर द्यायला काय नाही. सीझनमधली नवीन चिंबोरी आणि नवीन चिंबोरीचं काम केलं आहे. आणि याची बहुतेक शिंगरा ना तुटून नवीन आले आहेत, कारण छोटी छोटी दिसतात. का कुर्ली भारी अशी साईज भेटली होती. अशी साईज भेटली का काम होईल आपला, भेटेल एक दोन उदान झाल्यानंतर. तर हिला ठेवून देऊ मस्त. आपल्याला चिंबोऱ्यात जमल्यात. आता डायरेक्ट असंच घरी जातात. आपल्याला दोन भेटल्या, अजून बघू भेटते की नाही. भेटल्यावर तुम्हाला दाखवतोय. मोठा भेटला पाहिजे, मोठा मोठा बघायला भेटला नाही अजून, पण भेटेल. पण निकार आपला उदान छोटा आहे. जसं आता बिल दाखवलं ना सुड्ड्या पाकटाचा, तसं बिल असतात मोठे मोठे, तसे आपल्याला मागच्या वर्षी मस्त भेटलेले, दोन तीन भेटलेले. असे बिलामध्ये निघून केला बिलाच्या जवळ असतात. नि उदान मोठा असेल तेव्हा भेटेल. आता हा उदान छोटा आहे तर नाही भेटले. मोठ्या उदाहरण तुम्हाला दाखवतो पुढच्या उदाहरणाला. तर जाऊया असंच घरच्या ठिकाणाला. तर मित्र तर मित्रांनो आपण असं घरी चाललेलो. तर बघा या साईडला आपल्याला डायरेक्ट चिंबोरी बसलेली दिसते. असं वाटते हा पण नरम आहे, बघूया. वा दिसते ना इथं बसलेला. हे पण मोठी साईज आहे, हे खरपीच आहे. बघा हा पण नरम आहे, पाणी पण नाही धुवायला. बघा हा पण नरम आहे, एवढं तेवढा नाही दबत, दबतोय थोडा सॉफ्ट आहे. हा पण चारशे ग्रामचा कुर्ला आहे, याला पण सोडून देऊ, कारण आता नवीन आल्यात, नरम आहेत, खायला पण तेवढा मांस नाही भेटणार आणि विकायला पण तेवढा रेट नाही भेटणार. तर जाऊ दे, सोडून जाऊ दे. मोठा तरी हो, कडक होईल, कडक पण होईल. कडक व्हायची कोणाला अगोदर मिळला तर मग गेला, नाहीतर मग मोठी साईज पण होईल. ही साईज सोडलेली आपण मस्तपैकी साईज.
जाऊया. आपल्याला पण चिंबोरे बघा, मस्त चिंबोरे भेटलेले आहेत, एवढे भेटलेत. जेव्हा पोते भेटले आहेत, आता तर दोन तीन भेटले. हा पण मस्त दोन मोठे भेटलेले, तीन भेटलेले, तिन्हीचे तीन नरम. त्यातून एक मोठी आहे, ती कडक आहे, तिला घेतली. आणि असे तीन सोडलेत नरम, छोटे सोडलेत, सॉफ्ट सोडलेत. अजून पुढं बघू भेटते का. आता जवळपास आलो आहे, घराच्या आसपास, म्हणजे बंदराच्या आसपास आलो आहे. बघू अजून काय भेटते का. मित्रांनो इथं बिल आहे, ह्या चिंबोरी नक्की असली पाहिजे. आहे बघा चिंबोरी नक्की आहे. छोटी असेल तर शिंगरा तोडू नको, छोटीच आहे, सोडून देऊ. आता ही जेवढी बिलं केलीत ना, उकरकोस आपली कोस टाकण्यासाठी केली आहेत. सोड, आपला आकडा फसला म्हणून तिने पकडलाय, सोडलेला आहे. तिला पण आपण सोडून देऊ. तर जाऊया, पाणी पण भरला, घरच्या रोडला पण आलो. आता डायरेक्ट घरी आपल्या चिंबर धुवून दाखवतोय कशात ते. तर मित्रांनो आपण घरी आलोत आणि घरी आल्यानंतर ना आपण मस्त फ्रेश झालोत, हातपाय धुतलेत, खेकडे पण धुतले. तुम्हाला दाखवते किती भेटलेत ते. तर तर हे बघा आपले नवीन खरपे खेकडे. आपण शिंगरा मोडले आता घरी आल्यावर, नाहीतर आपल्याला कसं जेवायलाच कुठं बनवायचे आहेत. बघा हे टोटल सात पीस आहेत. तर आपल्याला एवढे टोटल सात पीस भेटले मित्रांनो, कारण सातचे डबल पण भेटलेले, पण आपण सोडून दिले. छोटे होते, नरम होते, परत एकदम सॉफ्ट होते, दोन सॉफ्ट होते, तीन मोठे नरमवाले सोडले, मीडियम नरमला. आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.